जेवणाच्या ताटामध्ये जर लिंबाचं लोणचं हवं असेल तर पहिल्यांदा आपण कागदी लिंब घ्यायची, त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या. नंतर तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे. आपण नंतर गॅसवरती कढईमध्ये आपल्याला बारीक जिन्सा आपल्याला गरम करून घ्यायच्यात. पहिल्यांदा मोहरीची डाळ, नंतर मीठ, हिंग आणि लोणच्याचा मसाला असा हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल मिक्स करायचं आहे आणि नंतर त्यामध्ये लिंबाच्या फोडी टाकायच्या. तुम्हाला हवं असेल तर मिरचीचे सुद्धा बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि नंतर काचेची बरणी अगदी स्वच्छ करून घ्यायची आणि त्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. नंतर मुरल्यानंतर छान असं खायला आपल्याला घेता येतं. तयार झालं आपलं हे लिंबाचं लोणचं. तुम्हाला व्यवस्थित असं प्रमाण जर हवं असेल तर त्रिकोणी बटनावर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा.